पर्यंतचं शिक्षण हे म्हैशी राखत, मेंढ्या राखत मला वाटतं मी पूर्ण केलेलं आहे. त्यावेळची परिस्थिती पण सोसो अगदी गरिबीची होती. एकच इच्छा होती की दिग्गज आपल्या गावातील आहे, त्यांच्यासमोर मी बोलून दाखवला. त्यावेळी ते हसायला लागले की धनगराच्या मुलांना खरं तर मेंढरं चाललेली बरं, बकरी चाललेली बरं, त्यांना अशा प्रकारची शाळा वगैरे काढणं काही बरं नाही आणि कोकणात ते काही चालत नाही, त्यामुळं विठ्ठल तू त्याचा नाद सोड. अशी खूप मला वाटते मी पत्रकारित असताना मला पत्रकार म्हणून काढून टाकण्यासाठी खूप मोठे प्रयत्न झाले, पण मी अजून त्याच पेपरमध्ये गेले, मला वाटतं त्यांची जागा दाखवली. कारण आमच्या पाठीशी सगळ्यात मोठी जर ताकद कुठली असेल हालसिद्धनाथ महाराजांची ताकद आहे आणि ती ताकद जोपर्यंत आम्हाला तारते तोपर्यंत आम्हाला कुठलाही त्रास होईल असं वाटत नाही. आणि ज्यांनी देण्याचा.
नमस्कार, मी राहुल मेस्त्री. सीमाभाग न्यूजच्या विशेष संवाद या कार्यक्रमामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आम्ही सीमाभाग न्यूजच्या विशेष संवाद या कार्यक्रमाच्या माध्यमातून समाजामध्ये आपल्या नावाचा ठसा उमटवणाऱ्या विशेष व्यक्तींची मुलाखत घेऊन त्यांचा आदर्श इतर लोकांनी देखील घ्यावा या उद्देशाने आम्ही घेत आहोत. आणि आजच्याच या भागामध्ये आज आपण कोगनोळी तालुका निपाणी येथील शून्यातून तेजाकडे ज्यांचा प्रवास आहे अशा व्यक्तीचा आम्ही मुलाखत घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत कोगनोळी येथील ॲडव्होकेट विठ्ठल कोळेकर सर आहेत.
नमस्कार,
आणि मुलाखत सुरू करण्याआधी मी त्यांना त्यांचा वाढदिवस आहे आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. सर, तुम्हाला वाढदिवसाच्या पहिल्यांदा खूप खूप शुभेच्छा देतो.
धन्यवाद, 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 धन्यवाद.
सर, आपल्या चर्चेला सुरुवात करण्याआधी माझा पहिला प्रश्न असा आहे की तुमचे बालपण कसे गेले?
लहानपणापासून मेंढपाळ हा परंपरागत व्यवसाय होता. त्या व्यवसायामध्ये आईची तीव्र इच्छा होती की माझ्या मुलाने शिकलं पाहिजे आणि मग त्या जिज्ञासेपोटी आमचा प्रवास सुरू झाला. मला आठवतंय की माझं 12वीपर्यंतचं शिक्षण हे म्हैशी राखत, मेंढ्या राखत मला वाटतंय मी पूर्ण केलेलं आहे. त्यावेळची परिस्थिती पण सोसो अगदी गरिबीची होती. एकच इच्छा होती की आपण शिकलं पाहिजे, शिकल्याशिवाय या जगामध्ये पर्याय नाही. आणि म्हणून लहानपणापासूनच जिद्द होती की मी शिकलो पाहिजे आणि दुसऱ्यांना शिकवलं पाहिजे. या उद्देशानं जो प्रवास सुरू झाला तो आज तागायत माझा असाच प्रवास सुरू आहे.
सर, या सीमा भागात अगदी कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या सीमेवर तुम्ही सहकार क्षेत्रात तुमचं एक चांगलं काम आहे आणि सहकार क्षेत्रात काम करत असताना तुम्ही हालसिद्धनाथ शिक्षण समूह, हालसिद्धनाथ पतसंस्था ही स्थापन केलेली आहे आणि त्याची आता यशाकडे वाटचाल चालू आहे. तुम्हाला म्हणजे तुमचा एक सामान्य शिक्षक ते संस्थाचालक, एखाद्या संस्थेचा सर्वेसेवा हा प्रवास नेमका कसा राहिलेला आहे?
1997ला मला नोकरी लागली आणि नोकरी लागल्यानंतर राजाराम चौगुले सर आणि देऊ कोळी हे माझ्याबरोबर त्याच रूटवरती येत होते आणि आमची एसटीत ओळख झाली. त्यावेळी आम्ही नोकरीसाठी एसटीनं जात होतो.
आणि 2-3 वर्षाचा प्रवास झाल्यानंतर 2001-2च्या दरम्यान आमच्या डोक्यात आले की आपण एखादी बिशी काढावी. त्यावेळी लोकांच्या गरजा होत्या, सामान्य माणसं पैशासाठी इकडे तिकडे फिरायची आणि आम्हाला त्यावेळी पगारही 3200च्या आसपास होता. आणि आम्ही ठरवलं की चला एखादी बिशी काढू. आणि मग ह्या बिशीचा प्रवास 2002 साली श्री हालसिद्धनाथ सहकार व शिक्षण समूहाकडे सुरू झाला. 2002 साली Shri Halsiddhanath coop credit society limited Kognoli या संस्थेची स्थापना चौगुले सर, काजवे महाराज, रत्नदीप चौगुले, दिऊ कोळी या मान्यवरांच्या सह बाबासाहेब बिद्रोळे असतील, रामचंद्र कोळी असतील, या सगळ्यांच्या सहकार्यानं आम्ही हालसिद्धनाथ पतसंस्थेची जी मुहूर्तमेढ रवली ती 2006पर्यंत आम्ही भाड्याच्याच घरामध्ये होतो. पण आता बघितलं तर मला वाटतं एकीकडं सहकार संपत होतं, सहकाराला मोठी गरगर लागलेली होती, निपाणीसारख्या भागातील अनेक संस्था डुबत होत्या, बुडत होत्या. त्यावेळी आम्ही नियोजनबद्ध काम करून संस्था टिकवून ठेवली. आज आमच्या संस्थेची एक सुमारे 1 कोटीच्या वरती किमतीची आज इमारत आहे. कामगारांना सुद्धा उत्कृष्ट दर्जाचे पगार दिले जातात, सभासदांना, पिग्मीधारकांना सेवा चांगल्या दिल्या जातात. आणि त्यामुळं आम्ही एक ठरवलेलं आहे की कोणतंही काम करत असताना निरपेक्ष भावनेनं काम करणारी मंडळी जर एकत्र आली तर 100% आपण चांगल्या पद्धतीनं हे काम करू शकतो. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे कदाचित आमचं हालसिद्धनाथ पतसंस्था म्हणावी लागेल. खरं तर यामध्ये कोणताही संचालक म्हणजे कुठलीही अपेक्षा ठेवून इथं काम करत नाही. मला वाटतं 2002 ते 2025चा कालखंड धरला तर सुमारे 22-23 वर्षाचा हा कालखंड निरपेक्ष भावनेने सगळे लोक काम करतात, म्हणून तर संस्था चांगल्या स्थितीमध्ये आहे. कारण आज गावातल्या अनेक संस्थांची स्थिती आपण बघतोय, कोगनोळीमध्ये बाहेरच्या संस्था येऊन इथं त्यांचं बस्तान चांगल्या पद्धतीने बसवत आहेत आणि त्यांना गावातील संस्था टक्कर देणं म्हणजे खूप कठीण काम आहे. लोकांची विश्वासार्हता जपावी लागते, सभासदांना जपावं लागतं, कर्जदारकांच्याकडून कर्ज वसुली करावी लागतं, शासनाची वेगवेगळी कडक धोरणं येतात, वसुलीच्या संदर्भात कडक पावलं उचलावी लागतात. आणि या सगळ्या गोष्टीतनं जात असताना आम्हाला जे काही सभासदांनी आमच्यावरती विश्वास दाखवला आणि त्यामुळं आम्ही हालसिद्धनाथ पतसंस्था यशस्वी करू शकलो. 2008 साली आम्हाला असं वाटायला लागलं की ज्यावेळी मी बँकेचं बांधकाम चालू केलं त्याचवेळी मी ठरवलं होतं की कोगनोळीमध्ये आपण इंग्रजी माध्यमाची शाळा सुरू करायची. ज्यावेळी माझा हा पहिला प्रस्ताव काही राजकीय दिग्गज आपल्या गावातील आहे त्यांच्यासमोर मी बोलून दाखवला, त्यावेळी ते हसायला लागले की धनगराच्या मुलांना खरं तर मेंढरं चारलेली बरं, बकरी चारलेली बरं, त्यांना अशा प्रकारची शाळा वगैरे काढणं काही बरं नाही आणि कोगनोळीत ते काही चालत नाही, त्यामुळं विठ्ठल तू त्याचा नाद सोड, अशी भाषा होती. पण माझं मन सांगत होतं की नाही, आपण प्रयत्न करू, जरी आपण अपयशी झालो तर घाबरायची काय गरज आहे, यशस्वी झालो तर उत्तम सहकारातला किंवा शैक्षणिक क्षेत्रातला मी पंडित बनण्याचा प्रयत्न करेन आणि अपयशी झालो तर तो अनुभव घेऊन पुढे काय करावं लागेल हे शिकता येईल. या उद्देशाने मी ठरवलं आणि 2002 साली 16 मुलांच्या वरती मी इंग्लिश मीडियम स्कूल एका गारमेंटचं जे दुकान होतं त्या गारमेंटच्या दुकानामधलं गारमेंट्स बंद पडल्यानंतर त्याचा उपयोग आम्ही शाळेसाठी केला. पालकांनी विश्वास टाकला. 16 मुलांच्या वरती सुरू झालेली शाळा आज 410च्या वरती ही विद्यार्थी संख्या आहे. आम्ही नवोदय करिअर अकॅडमी काढली. आज माझे अनेक विद्यार्थी नवोदय करिअर अकॅडमीच्या माध्यमातून कागल असेल, कोथळी असेल इथं शिकायला जाताना दिसतात. तुम्हाला माहितीसाठी सांगतो मिस्त्रीजी की बरेच जण म्हणतात की दुसऱ्यानं चांगलं काम करावं किंवा दुसऱ्यानंच मोठा त्याग करावा. कदाचित गावकऱ्यांना सुद्धा माहीत नसेल की आपण एखाद्या मुलाला आपल्या खाजगी क्लासेसला पाठवलं तर 7-7, 8-8 हजार रुपये एका मुलाची वर्षाची फी देतोय. पण 2008 पासून आज 2022 हे साल उजडलेलं आहे. मी आजपर्यंत 500 रुपयेमध्ये याच वर्षी गेल्या वर्षापासून आम्ही 1500 फी करतोय एका मुलीची. केवळ 500 रुपयेमध्ये 8वी पासून 10वी पर्यंत शिक्षण आम्ही मुलींच्यासाठी देतोय. किती मोठा त्याग आहे. त्या शिक्षकांचं पगार भागवणं, त्या शाळेच्या परीक्षा घेणं, शाळेसाठी लागणारी स्टेशनरी उपलब्ध करून देणं, बेंचेस देणं, आणि ह्या गोष्टी करत असताना खूप मोठा त्रास आणि मानसिक त्रास होतो. पण आता त्या त्रासाशिवाय जीवन जगणं म्हणजे सुद्धा मजा येत नाही, त्याच्यामध्ये एक थ्रिल येत नाही. म्हणून आम्ही ठरवलं की जितकं शक्य आहे तितकं कृपा परमेश्वराच्या कृपा आशीर्वादानं माझी नोकरी चांगली असल्यामुळं मी त्यातील बऱ्यापैकी पैसा मी त्या गर्ल्स हायस्कूलसाठी वापरतो. अनेक असे पालक आहेत की ज्यांनी स्वतःची नावं सुद्धा आम्हाला सांगायचं नाही म्हणून सांगितलेले आहेत. असे अनेक पालक आहेत त्यांनी आमच्या शाळेला बेंचसाठी देणगी दिलेली आहे. ॲक्वागार्ड सारखी म्हणजे मुलांना पिण्याच्या पाण्याची चांगली सुविधा करून दिलेली आहे. शाळेमध्ये TV दिलेली आहे, स्मार्ट क्लासेस करण्यासाठी मदत केलेली आहे. आणि हे सगळं केवळ समाजामध्ये असे दातृत्व असणारे काही व्यक्ती आहेत. मी खरं तर त्यांचं मनापासून धन्यवाद देतो, कारण एखाद्या मंदिरासाठी तुम्ही लाखो रुपये देताय, पण या ज्ञान मंदिरासाठी पुढं येणं गरजेचं आहे. कारण कोगनोळीमध्ये आज अनेक जण शिक्षक आहेत, शिक्षकी पेशामध्ये झोकून काम करून देताना दिसतात, पण मला आठवत नाही की आमच्या गावातला एखादा IAS विद्यार्थी झालेला आहे किंवा UPSC, KPSC, MPSC कडे वळला आणि त्यानं खूप मोठं घवघवीत यश संपादन केलेलं आहे की ज्याच्यामुळे गावातून त्याची खूप मोठी मिरवणूक काढायला पाहिजे. हे नाही आहे. आणि हळूहळू आमची मुलं जातील. आता इंग्लिश मिडियमची आमची 10वीची बॅच येते, या बॅचमध्ये सुद्धा आम्ही आमची मुलं केंद्रात आणण्याचा प्रयत्न करतोय. आतापर्यंत आमची कोगनोळी 10वीच्या केंद्रामध्ये सुद्धा यशोदा काजवेसह अनेक मुलांनी स्वतःचं नेत्रदीपक यश संपादन केलेलं आहे. शाळेचा निकाल उत्कृष्ट दिलेला आहे. खरं तर खूप कमी पगार असताना माझे सर्व शिक्षक खूप मनापासून कामं करतात. मी त्या शिक्षकांचा सुद्धा धन्यवाद देईन, कारण एका विठ्ठल कोळेकरमुळं किंवा त्यांच्या संचालकांच्या मुळे संस्था नाही चालत. त्यामध्ये काम करणारा कामगार हा खरा देव असतो आणि तो ज्यावेळी कार्यशील राहील, सक्रिय राहील, त्यावेळी कोणतीही संस्था मोठी होते. त्यामुळं हे सगळं श्रेय माझ्या कामगारांना, संचालकांनाच द्यावं लागेल.
एकंदरीतच बघितलं की आजच्या या मुलाखतीमध्ये त्यांचा बोलण्याचा बघितला की आपण जी नोकरी करतोय, एरवी अनेक अपवादात्मक असे सरकारी नोकरदार असतात की नोकरी करायचं, आपलं कुटुंब मोठं करायचं, आपल्या कुटुंबाच्या ऐषारामी करायचे, अशा ते त्यांचा अधिकार असतो. पण विठ्ठल कोळेकर सारखी एक व्यक्ती आपल्याला नोकरी आहे, चांगली नोकरी आहे आणि आपलं जेमतेम कुटुंब चालवून राहिलेला पैसा हा शिक्षण क्षेत्रात त्यांनी वापरलेला आहे. सर, एखादा विद्यार्थी ज्यावेळी शिक्षण घेत असतो तो ठराविक त्याच्या वयामध्ये आपलं ध्येय निश्चित करत असतो. तुम्हाला कोणत्या वयात वाटलं की आपल्याला शिक्षक बनायचं आहे?
खरं तर मला शिक्षक बनायचंच नव्हतं, मला एक चांगला नामांकित वकील व्हायचं होतं, कारण माझ्या डोक्यामध्ये सोशल वर्क हे फिट्ट बसलेलं होतं आणि कोणत्याही परिस्थितीत वकील व्हायचं हे ठरवलेलं होतं. आणि तसा मी 11वी आणि 12वी कॉमर्स साईड केलेला विद्यार्थी, पण माझ्या आयुष्यामध्ये किरण नवाळे सर आणि नवाळे सर म्हणजे त्यांचे वडील यांनी खूप मोठा टर्निंग पॉईंट दिला. मी ज्यावेळी 12वीला चांगले मार्क्स घेऊन पास झालो त्यावेळी अंबाबाईला पाया पडण्यासाठी गेल्यानंतर त्यांनी सांगितलं, कॉमर्स करून काय करणार आहेस? मी म्हटलं मला बँकेत नोकरी करायची आहे, मला बँकेत कुठं नोकरी लागेल. त्यावेळी त्यांनी सांगितलं, अरे बँकेत वगैरे नोकरी बघू नकोस, तिथं पगार चांगले नसतात आणि तू देवचंद कॉलेज सर तुझं आपण आर्ट्सला ऍडमिशन करू आणि तिथं तू इंग्रजी विषय ठेवायचा आणि इंग्रजी शिक्षक व्हायचा प्रयत्न कर. आणि मग माझी दिशा बदलली. खरं तर मला LLB करायचं असताना मी BA ला गेलो आणि त्यानंतर माझं BA ही पूर्ण झालं, पर्सेंटेज चांगली होती, B.Ed मला ऍडमिशन लवकर मिळालं. त्यावेळी B.Ed admission मिळणं म्हणजे 70-80 हजार रुपये डोनेशन द्यावं लागायची, फीस भरावी लागायची. मी तेही न देता मला फ्रीमध्ये त्यावेळी माझं B.Ed admission झालं. योगायोगानं माझं B.Ed पूर्ण झाल्यानंतर शिक्षण महर्षी कैलासवासी YD Mane अण्णा यांच्या या शिक्षण संकुलामध्ये सेवा करण्याची संधी मिळाली. गेली 27 वर्ष मी तिथे इंग्रजीचा शिक्षक म्हणून काम करतोय. माझा शाळेचा निकाल उत्तम आहे. मला जी जी जबाबदारी संस्थेनं दिली ती उत्तमरित्या पार पाडलेली आहे. त्यामुळं मी शिक्षक हा योगायोगानं झालो असलो तरी मी त्या शिक्षकी पेशाचं खूप चांगल्या पद्धतीनं चीज केलं. कारण एक काळ असा होता की मला कोण नोकरी लावेल की नाही याची शाश्वती नव्हती, पण आज माझ्याकडे 30 ते 40 शिक्षक असतील, बँक कर्मचारी असतील, हे काम करतात आणि ते सुखासमाधानानं त्या ठिकाणी नोकरी करतात, त्यांचा उदरनिर्वाह उत्तम रीतीने पार पडत आहे. त्यामुळे मला त्यामध्ये खूप समाधान आणि आनंद वाटतो.
खरं तर पुढचा प्रश्न सर असा आहे की विठ्ठल कोळेकर आणि वाद हा काही नवीन नाही. तुमचं वारंवार म्हणजे तुम्ही प्रकाश झोतात येत आहे, वाऱ्याच्या उलट्या दिशेला तुम्ही नेहमी जात असतात, याबद्दल काय?
खरं तर मी वादात कधी पडायचं नाही असं ठरवतो, पण परिस्थिती जर तशी येत असेल तर वादा असल्याशिवाय पण मजा नाही. मला आठवते लहानपणापासून संघर्ष हा माझ्या पाचवीला पुजलेला आहे. त्यामुळे संघर्ष हा करावा लागतो आणि संघर्षातून माणूस खूप मोठा होतो. आपल्या वाट्याला जर संकट येत नसतील किंवा संघर्ष येत नसेल तर आपण कधी नाही मोठं होऊ शकत. नॉर्मली जीवन जगत राहायला पाहिजे. खूप मला वाटते मी पत्रकारितेत असताना मला पत्रकार म्हणून काढून टाकण्यासाठी खूप मोठे प्रयत्न झाले, पण मी अजून त्याच पेपरमध्ये गेले, मला वाटते 27 वर्ष झालं काम करतोय. नोकरीमधनं काढून टाकण्यासाठी चंग चंग बांधले काही लोकांनी, त्याही लोकांना यश आलं नाही. खरं तर हे त्यांनी करायला नाही पाहिजे. चांगलं काम करत असताना त्यांनी सद्बुद्धी ठेवायला पाहिजे, कारण आपण दुसऱ्याच्या भाकरीवरती उठत असेल तर परमेश्वर त्यांच्या भाकरीवर उठल्याशिवाय राहत नाही. आणि ते it's a law of nature, निसर्गाचा नियम आहे, कुणीच कुणाच्या भाकरीवरती नाही उठायला पाहिजे. पण काही लोक असं उठतात, त्यांना कळत नाहीये की आपण कधी असं नाही घडणार की लाल चेंडू टाकला त्यावेळी हिरवा रिटर्न येतोय, पिवळा टाकला त्यावेळी निळा रिटर्न येतोय.
जो टाकलाय पेरलंय ते उगवतंय. आपण जे चांगलं काम करू त्याचं नक्की चांगलं बाहेर येतं. त्या लोकांना तशी कोण जे जे मला समजा संघर्षाला भाग पाडले असतील, वादात पाडले असतील, मी त्यांना नावं नाही ठेवत, त्यांनी उलट मला मोठं केलं, त्यामुळे मी त्यांचं आभार आणि अभिनंदनच करेन, कारण त्यांच्यामुळेच मला मोठं व्हायला संधी मिळाली. इतकं जे काय मोठं झालं ते केवळ या वादामुळं, संघर्षामुळेच मला मोठं व्हायला संधी मिळत गेली. त्यामुळे मला वाद नसला तर मला चैन पडत नाही, त्यामुळे वादातच खरी मजा आहे असं वाटतंय.
म्हणजे एकंदरीतच वाद असल्याशिवाय मला चैन पडत नाही. आणि यांनी एक सांगितलं की आयुष्यात संघर्ष करून मी मिळवलेला आहे, पण एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य आहे की आयतं मिळवण्यापेक्षा संघर्ष करून आपण जे मिळवतोय त्यात खरा आनंद असतोय. पुढच्या प्रश्नाकडे सर आपण जाऊ. आता सध्या तुमचं या सीमा भागाच्या पट्ट्यामध्ये सहकार क्षेत्रात काम चांगलं आहे, मग पतसंस्थेच्या माध्यमातून असेल किंवा शिक्षण संस्था किंवा नवोदय विद्यालय, सध्या या शिक्षण संस्थेचं काम कसं चालू आहे आणि भविष्यामध्ये या शिक्षण संस्थेबद्दल काय प्लॅन आहे तुमचे?
सध्याची परिस्थिती बघितलं तर कोणतीही संस्था चालवणं म्हणजे खूप मोठी तारेवरची कसरत आहे. स्पर्धा वाढलेली आहे, मग ती शिक्षण संस्था असतील किंवा पतसंस्था असेल. ज्यावेळी प्रत्यक्ष माणूस त्यामध्ये उतरतो त्यावेळी लक्षात येतं. आम्ही सुरुवातीला असं वाटायला लागलं की चला, एक काळ होता साधारण 2000च्या दरम्यानचा काळ होता की पतसंस्था काढणं म्हणजे खूप प्रतिष्ठेचं समजलं जायचं. सुरुवातीला माझी इच्छा दिवटे सरांच्या माध्यमातून बाळूमामा पतसंस्थेमध्ये मी संचालक झालो होतो पहिल्यांदा, पण त्यांना असं वाटलं की हा माणूस काय टिकणार नाही इथं किंवा याच्याकडून शेअर्स गोळा होणार नाही, म्हणून त्यांनी मला बाजूला केलं. आणि मग नंतर मी ठरवलं की आपण पण पतसंस्था काढायची. खरं तर काही ज्ञान नव्हतं आणि मग पतसंस्था काढली. आज पतसंस्था अतिशय चांगल्या पद्धतीनं चालली आहे, नफ्यामध्ये आहे. त्यामुळे संस्थेच्या बाबतीत तर काय तीळ मात्र शंका नाही, सभासदांचा खूप मोठा विश्वास आहे. मला आठवतंय की आम्ही 3,000 कर्ज द्यायला सुरू करत होतो, आज साधारणपणे 70 लाखापर्यंत एकेका व्यक्तीला आम्ही म्हणजे कर्ज दिलेलं आहे आणि वसुली सुद्धा आमची तशाच पद्धतीनं असते. कामगार वर्ग जो आहे तो अतिशय चांगला आहे. आणि स्वतः मी एक LLB केलेलं असल्यामुळं कुठल्या पद्धतीनं कधी काम करायला पाहिजे किंवा कशा पद्धतीनं नियोजन आखायला पाहिजे ही धोरणं आखून मला वाटतं मी पतसंस्था यशस्वी केलेली आहे असं आत्ताच्या घडीला तरी वाटतं. आम्ही गर्ल्स हायस्कूलच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीनं मुलींना सेवा दिलेली आहेत. आजही आमच्या शाळेच्या मुली चमकत आहेत. नवोदय करिअर अकॅडमीच्या माध्यमातून आमची मुलं चमकताना दिसत आहेत. तुम्हाला माहीत असेल की परवाच आम्हाला आदरणीय चिंगळे सरांच्या मार्गदर्शनाखाली, खरं तर यापूर्वी आदरणीय आमचे नेते कवटगीमठ अण्णा यांनी आम्हाला सहकारामध्ये खूप मोठी मदत केली. कधीही त्यांनी मी मदत केली असा शब्द सुद्धा वापरला नाही. किंवा नामदार माजी मंत्री जोल्ले वहिनी यांनी सुद्धा आम्हाला सर्वतोपरी सहकार्य करण्यासाठी आता प्रयत्न चालवलेला आहे. या सर्वांच्या सहकार्यातून आम्ही सहकार यशस्वी करतोय, शिक्षण संस्था यशस्वी करतोय. आम्ही नुकतीच श्री हालसिद्धनाथ PKPS सुद्धा मंजुरी आणलेली आहे, त्याला सुद्धा चांगली पत, त्याचे सभासद चांगले आम्ही गोळा केलेले आहेत. त्या लोकांना लवकरात लवकर चांगलं कर्ज, आणि काही लोकांच्या काही कंप्लेंट्स असतात की माझ्या एवढ्या शेतीला मला इतकं कमी कर्ज दिलं, पण आम्ही असा कुठलाही दुजाभाव न करता, कारण आम्ही निस्वार्थीपणे याच्यामध्ये काम करतोय.
जितकं लोकांना अधिकाधिक देता येईल तितकं आम्ही द्यायचा प्रयत्न करू. त्यामुळं लोकांचा विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही या पद्धतीने आम्ही काम करतो. मला कदाचित राहुलजी माहीत नसेल की 2002 नंतर 2005 पर्यंतच मला वाटतंय एक 2.5-3 वर्षाचा कालखंड मी चेअरमन म्हणून होतो. त्यानंतर आता 2025 आलं, मी त्यानंतर एकदाही चेअरमन झालेलो नाही. माझ्या प्रत्येक संचालकांना दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा चेअरमन होण्याचा मान मिळाला, पण मला बाकी एकदाच मी घेतलेला आहे. कारण लोकांना माहीत आहे की करणाऱ्या माणसांना काही पदच पाहिजे असं नाही. तुम्ही कुठलंही काम करत राहा, ते निष्ठेनं प्रामाणिकपणे केलं तर परमेश्वर त्या ठिकाणी उभारतो. आणि आम्हाला असं वाटतंय ज्या ज्यावेळी आम्हाला संस्थेच्या माध्यमातून असेल किंवा अन्य कोणत्याही माध्यमातून असून लोकांनी आम्हाला ज्यावेळी त्रास दिला, हालसिद्धनाथ महाराजांनी त्यांना त्यांची जागा दाखवली आहे. कारण आमच्या पाठीशी सगळ्यात मोठी जर ताकद कुठली असेल, हालसिद्धनाथ महाराजांची ताकद आहे. आणि ती ताकद जोपर्यंत आम्हाला तारते तोपर्यंत आम्हाला कुठलाही त्रास होईल असं वाटत नाही. आणि ज्यांनी देण्याचा प्रयत्न केला त्यांना महाराज काय सोडतील असं मलाही वाटत नाही.
अगदी शेवटचा प्रश्न आहे सर. गेल्या अनेक दशकापासून तुम्ही अध्यापनाचं काम करत आहात, माध्यमिक शिक्षक म्हणून काम करत आहात, त्याचबरोबर अनेक दशकं एका नामवंत माध्यमामध्ये पत्रकारिता म्हणून तुम्ही काम करत आहात. तर शिक्षक आणि पत्रकार हे नेमकं कसं जमवता तुम्ही?
खरं तर पत्रकारिता हा माझा खूप मोठा छंद आहे. मी जे आज काही विश्व निर्माण केलेलं आहे ते पत्रकारितेमुळे केलं असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. कारण लोकांनी खूप मोठी मदत या पत्रकारितेच्या माध्यमातून, म्हणजे मान मिळत गेला, लोकांच्यामध्ये चांगल्या चांगल्या बसायची संधी मिळत गेली. दुसरी महत्त्वाची गोष्ट, अधिकारी ओळखीचे होत गेले, त्यामुळे गोरगरिबांची कामं होत गेली आणि शिक्षकी पेशा सांभाळत मी हे केलेलं काम होतं. तुम्हाला कदाचित माहीत नसेल की मी केवळ 10वी 12वी झाल्यानंतर झालेला पत्रकार नाही आहे. मी तसा MA B.Ed LLB diploma in journalism ज्याला आपण म्हणूया DJ, हे सगळे कोर्सेस करून मी एखादी बातमी लिहित असताना त्याचे इफेक्ट्स काय होतील किंवा समाजाप्रती त्याचा किती मोठा फायदा आहे, मी समाज हाच त्याचा केंद्रबिंदू म्हणून माझी पत्रकारिता जपलेली आहे. त्यामुळं शिक्षकी पेशा सांभाळत असताना मला वाटत नाही की कुठलं मी पत्रकारितेवर अन्याय केला आणि पत्रकारिता करत असताना मी शिक्षकी पेशाला डावललोय. कारण मला आठवतंय की मी जिल्हा स्तरावरती RP म्हणून सुद्धा इंग्रजी विषय शिक्षकाचा तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणतात त्याला, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मी काम केले. अनेक लोक मला एक इंग्रजीमधला तज्ज्ञ शिक्षक म्हणून ओळखतात. मी माझ्या इंग्रजी भाषेवरती सुद्धा कमांड चांगली आहे आणि तुम्ही आता इंग्रजी माध्यमाच्या शाळेतून बघत असाल की माझ्या अनेक विद्यार्थी सुद्धा चांगल्या पद्धतीने घडतायत. थोडंसं नोकरीचा हा व्याप, संस्थांचा व्याप, यामुळे शाळेकडे लक्ष देता येत नाही, पण मी लवकरच त्या नोकरीतून स्वेच्छानिवृत्ती घ्यायच्या विचारात आहे आणि ते जर घेतलं तर मी पूर्ण वेळ शाळा आणि ती शाळा एक सीमा भागातील आदर्श शाळा, कोगनोळीची एक आदर्श शाळा किंवा उत्तम शाळा कशी असेल त्याचं एक उत्तम उदाहरण बनवण्यासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे.
निश्चितच आपण बघितलं की आपल्या प्रत्येक प्रश्नाला ॲडव्होकेट विठ्ठल कोळेकर यांनी सडेतोड उत्तर दिलेलं आहे. मी सुरुवातीला सांगितलं होतं की विठ्ठल कोळेकर यांची शून्यातून तेजाकडे असा प्रवास आहे.
खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणखी एक वाक्य म्हटलं होतं, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो प्राशन करेल तो डरकाळी फोडल्याशिवाय राहणार नाही. आणि याचं ज्वलंत उदाहरण कोण असेल तर विठ्ठल कोळेकर आहे. आपण सामाजिक जीवनात जगत असताना अनेक जण असा एक अज्ञातपणा आहे की शिकून कुठं मोठं होणार आहे, पण शिक्षण हे वाया जात नाही याचं देखील एक उदाहरण विठ्ठल कोळेकर आहे. सर, धन्यवाद तुम्ही आम्हाला मुलाखत दिल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद. Thank you, thank you.
Cameraman रणजितसह राहुल मेस्त्री, सीमाभाग न्यूज.